आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाचं काळीज पिळवटून टाकणारी भीषण अपघाताची बातमी समोर आली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. वारकरी संप्रदायावर शोककळा पसरली, कारण या भीषण अपघाताची सत्यता समोर आली. आज अपघात घडला हे सर्वांना माहिती होतं, त्यामध्ये दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय हे देखील सर्वांना माहिती होतं, परंतु या अपघाताची सत्यता आज समोर आली आणि काही मिनिटापूर्वी संपूर्ण काही घटनाक्रम समोर आला आणि काळजाला धक्का बसला. माऊली महाराज, मुडेकर महाराज हे दोघंच गाडीवर नव्हते, तर हे तिघजण होते. हे तिघजण कार्यक्रम झाल्यानंतर आपल्या गावी परतत होते. हे तिघजण मोटरसायकलवरती होते. मोटरसायकलवरती येत असताना रात्रीची वेळ झाली होती, 11 वाजले होते. मोटरसायकल पुढे होती, पाठीमागून भरधाव वेगामध्ये संतुलन सुटलेली फोर व्हीलर आली आणि या तिघांना उडवलं. उडवल्यानंतर दोघांचा, माऊलींचा आणि मुडेकरांचा जाग्यावरच जीव गेला. तिसरी व्यक्ती होती ती म्हणजे नाना महाराज, यांचा काही वेळानंतर त्यांचाही जीव गेला. या दोघांचा अंत्यविधी त्यांच्या मूळ गावी म्हणजेच बोर्डी या ठिकाणी अंत्यविधीला आज सायंकाळच्या वेळेस महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी, कलाकार मंडळी, गायक मंडळी, महाराज मंडळी, सुप्रसिद्ध संपूर्ण दिग्गज मंडळी, आयोजक, नियोजक, कार्यकर्ते देखील आज हजारो लाखोच्या जनसमुदायाने आज पुष्पांजली अर्पण करण्यासाठी त्यांच्या अंत्यविधीला हजर झाली. परभणी जिल्हा संपूर्ण आज शोकाकुल वातावरणात आहे. परभणी जिल्ह्यावर आलेले हे मोठं संकट, दुर्दैवी संकट आज काळीज पिळवटून टाकतं. दोघेही तारुण्य अवस्थेतील माऊली महाराज बोर्डीकर आणि दत्ता महाराज मुडेकर या दोघांचा पखवाज संपूर्ण महाराष्ट्राने ऐकलाय. त्यांची कला संपूर्ण महाराष्ट्राने ऐकली. दोघेही तारुण्य अवस्थेतील, दोघांचाही संसार नुकताच सुरू झालेला, दोघांचीही मुलाबाळं अगदी छोटे छोटे आज उघड्यावरती पडले. त्यांच्या मुलाबाळांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी अनेक दिग्गज मंडळींनी, मोठे मालक असतील, परभणी जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील संपूर्ण कलाकार मंडळींनी हातभार लावावा यासाठी देखील आवाहन विनंती करण्यात आली. आज जीवाभावाची मैत्री आयुष्यभर त्यांनी जपली आणि सोबत देखील जीव देखील सोबतच गेला एका भीषण अपघातामध्ये. या घटनेने आज संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. संपूर्ण वारकरी संप्रदायावर शोककळा पसरली. गिरगावकर महाराज असतील, सुरेगावकर महाराज असतील, दिग्गज मंडळी, नाव घेणं साहजिक नाही, एवढी महाराज मंडळी आज अंत्यविधीला हजर झाली. प्रत्येकाला अश्रू अनावर झाली. ही धक्कादायक घटना आज काळीज पिळवटून टाकते.
त्यांना देखील आपल्यातर्फे देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करा आणि अशी घटना कोणाच्याही आयुष्यात घडू नये ही ईश्वराकडे प्रार्थना करा, कारण अशी घटना घडणं म्हणजे त्या आईवडिलांसाठी किती जड आहे हे दुःख पचवणं हे आपल्याला या घटनेतून दिसून येतं. आज माऊली महाराज कदम बोर्डीकर, दत्ता महाराज मुडेकर दोन्हीही मृदंग सम्राट आज या भीषण अपघातामध्ये अनंतात विलीन झाले. त्यांच्यासोबत सहकारी भजनी असणारे नाना महाराज ते देखील, त्यांचं देखील दुःखद निधन झालं. तिघजण मोटरसायकलवरती होते, तिघा जणांचाही दुःखद निधन झाले, दुर्दैवी निधन झाले. रात्रीचा प्रवास शक्यतो टाळा. कार्यक्रमाची धावपळ कितीही असो, प्रवास हा विचार करून करा, कारण कार्यक्रमाच्या धाकधुकीमध्ये, कार्यक्रम अटेंड करण्याच्या पळापळीमध्ये आपल्या घरी आपले कोणीतरी वाट पाहतंय. आपण कोणाचा तरी मुलगा आहोत, वडील आहोत, पती आहोत, आपल्यावर जबाबदारी आहे, याचं भान ठेवून प्रवास करा. रस्त्यावरचं जीवन हे खूप धोकादायक सध्या झालेलं आपल्याला दिसून येतं. आपण जरी व्यवस्थित चालत असलो तर समोरची व्यक्ती कशी येते हे आपल्याला माहिती नसतं. आज काळीज पिळवटून टाकणारी घटना परभणी जिल्ह्यातून येते. याबद्दल दोन शब्द निशब्द राहून पुष्पांजली अर्पण करून जड अंतकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. MMG news Marathi चॅनलतर्फे देखील या दोन्हीही दिग्गज महाराज मंडळींना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.